नमस्कार मित्रांनो, आपल्या शिवम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये मी शैलेश तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी नेहमीच आपल्या चॅनलवरती शेती, शेतीपूरक व्यवसाय आणि पशुपालकांसाठी उपयुक्त असे शेळी पालन, मेंढी पालन याबद्दल ती नेहमी व्हिडिओ बनवत असतो. आणि मित्रांनो, त्याला महाराष्ट्रभरातून तुम्ही उत्तम प्रतिसाद देत आहात आणि फार मनापासून कौतुक करत आहात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. तर मित्रांनो, बंदिस्त मेंढी पालन असेल किंवा बंदिस्त शेळी पालन असेल, अशा प्रकारचे व्यवसाय करत असताना LNM सारखी स्कीम असेल किंवा CMEGP, PMEGP या पद्धतीच्या सरकारी नवीन योजनांचा आधार घेऊन या व्यवसायामध्ये नवीन उतरणाऱ्या उद्योजकांना भरपूर प्रश्न पडताना दिसत आहेत. माझे व्हिडिओमध्ये सुद्धा कमेंट बॉक्समध्ये भरपूर तरुणांचा मला हाच प्रश्न असतो, सर आम्ही लहान पिलापासून सुरुवात करू की मोठ्या मेंढ्या आणून सुरुवात करू? तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला हा एक माझा सल्ला असेल की या व्यवसायामध्ये पडताना तुम्ही बंदिस्त व्यवसाय करत असताना किंवा शेळीपालन असेल किंवा मेंढीपालन बंदिस्त करणार असाल तर तुम्ही कमी गटामध्ये खरेदी करा आणि लहान पिलापासून सुरुवात करा. व्हिज्युअलमध्ये तुम्हाला आता दिसत असेल, ही कालचीच माझी खरेदी आहे. ही 10 ते 15 किलोच्या आसपास वजन असलेली ही पिलांची खरेदी मी केलेली आहे आणि हीच लहानपणापासून त्यांना बंदिस्तची सवय होण्यासाठी आणि त्यांची हॅबिट व्यवस्थित राहण्यासाठी आणि त्याचं संगोपन मला व्यवस्थित करण्यासाठी मी या वयाची पिल्लांची खरेदी करतो. तसं मित्रांनो, जे यांना कमेंट बॉक्समध्ये मला ज्या मित्रांच्या कमेंट येतात की सर आम्ही कशा पद्धतीची खरेदी करावी किंवा नवीन व्यवसाय करताना आम्ही मेंढ्यांपासून सुरुवात करू का शेळ्यापासून करू, तर नक्कीच तुम्ही नवीन जर या व्यवसायामध्ये पडत असाल तर तुम्ही बंदिस्त मेंढीपालन याचा अनुभव घेण्याकरिता हे लहान पिलापासूनच खरेदी केली पाहिजे आणि त्यामध्ये काही नर आणून आणि काही मादे आणून हे तुमचं भांडवल सुद्धा यातून मोकळं कसं होईल, म्हणजे पुढच्या 3 ते 6 महिन्यामध्ये तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या बाजारपेठेचा अभ्यास करून त्याची तुम्ही निवड करू शकता आणि 4 ते 6 महिन्यामध्ये तुम्ही जे नर आणलेले आहेत त्याची विक्री करून ज्या माद्या आहेत त्या तुमच्या मदर स्टॉकमध्ये ॲड करून तुम्ही हा व्यवसाय करू शकता. काही ठिकाणी सुद्धा फक्त नर आणून ते मोठे करून विक्री करण्याचा सुद्धा व्यवसाय केला जातो. परंतु ज्या मुलांना ह्याचमध्ये व्यवसाय आणि करिअर करायचा आहे, फक्त व्यापारी तत्वाचा विचार न करता एक पशुपालक म्हणून किंवा पुढे यायचं असेल आणि या शेळ्या किंवा मेंढी पालनामध्ये करिअर करायचं असेल तर त्यांनी स्वतःचा मदर स्टॉक वाढवणं फार गरजेचं आहे. आता तुम्ही माझ्या व्हिज्युअलमध्ये मागं पाहत असाल, माझा ब्रीडर जवळजवळ 2 वर्षाचा आहे आणि छोटी छोटी पिल्लं जी आहेत ती इथंच जन्मलेली आहेत. या सगळ्या मागच्या माद्या आहेत आणि एक ब्रीडर आहे. तर मित्रांनो, मला सांगण्याचा हाच हेतू आहे तुम्हाला की यामध्ये ज्यावेळी तुम्ही काम करायला सुरुवात कराल तर त्यावेळी ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येईल. परंतु या व्यवसायामध्ये पडताना चारा व्यवस्थापन फार महत्त्वाचं आहे आणि त्याचप्रमाणे की तुम्ही तुमच्या मेंढी पालनाचं किंवा शेळी पालनाचं कोणत्या स्तरावरती काम करणार आहात, जर तुम्ही ब्रीडिंगमध्ये काम करणार आहात का तुम्ही मीट मार्केटला काम करणार आहात, याचा सुद्धा विचार करूनच तुम्हाला काही पावलं उचलावे लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही नवीन असाल तर शक्यतो कुठेतरी तुमच्या जवळपास उपलब्ध असेल त्या ठिकाणी तुम्ही ट्रेनिंग घ्या, यातले बारकावे समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपण पाहतोय निसर्गचक्र हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला रंग दाखवतोय की महापूर येतोय, अचानक थंडी पडते, अचानक पाऊस पडतोय, जसा मानवी आरोग्यावरती परिणाम होतोय तसा या पिलांच्या आरोग्यावरती सुद्धा परिणाम होतोय. त्यामुळे यांना येणारे आजार असेल किंवा यांना आजार होऊ नये म्हणून असणारे लसीकरण असेल याचा सुद्धा तुम्हाला स्टडी करणं गरजेचं आहे. मी याच संदर्भामध्ये लसीकरणाचा असो किंवा सरकारी योजनांचा असो, नवीन व्यवसायामध्ये पडणाऱ्या तरुणांनी कशा पद्धतीने सुरुवात केली पाहिजे यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्या जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आजचा विषय हा माझा हाच आहे की मार्केटमध्ये मटन मीट मार्केटला काम करणाऱ्या पशुपालकांसाठी हा व्हिडिओ आहे. तर नेमकं मटन मार्केटमध्ये आता सध्या पुण्यासारख्या शहरांमध्ये जी माझी बाजारपेठ आहे तिथं जवळपास 800 रुपये किलो किरकोळ विक्री मटनची झालेली आहे. हॉटेल लाईन भरपूर प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे या ठिकाणी हॉटेल लाईनला लागणारं जे मटन आहे तर ते सुद्धा पुरवण्याची यंत्रणा कोलमडून पडलेली अशी परिस्थिती आहे. आणि खवय्यांची मटणाला असलेली मागणी ही सध्या मार्केटमधून पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे तरुणांनी याच्याकडे फार मोठी संधी म्हणून पाहिलं पाहिजे. मित्रांनो, हे पीक असं नाहीये की आज लावलं आणि उद्या उगवलं, त्यामुळे याच्यामध्ये सातत्याने काम करणं गरजेचं आहे. आणि सातत्यपूर्ण आपल्याकडे माल तयार होण्यासाठी आणि विक्रीला येण्यासाठी आणि आपलं मार्केटमध्ये नाव होण्यासाठी तरुणांनी यामध्ये पडताना वेगवेगळ्या टप्प्यावरती आपल्याकडून माल विक्रीला अवेलेबल होईल अशा पद्धतीने उपलब्धता त्यांची आपल्याकडून व्यापाऱ्यांसाठी किंवा मीट मार्केटसाठी लागणारी उपलब्धता आपल्याकडून तयार झाली पाहिजे. त्यावेळी आपल्याला या चेनमध्ये स्थान मिळू शकतं. म्हणून 4-2 बकरे आणून आपण मार्केटमध्ये स्थान मिळवू शकत नाही, परंतु अनुभव म्हणून तुम्ही सुरुवातीला छोट्या गटामध्येच खरेदी करा. परंतु जर तुम्हाला अनुभव आला असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये काम करण्यासाठी किंवा ही जी फार मोठी संधी सध्या उपलब्ध झालेली आहे, अगदी मे महिन्यापासून आज ऑक्टोबर संपत आलाय तरी पावसाळा चालू आहे अशी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे. 6 महिन्यामध्ये पावसाचं हे प्रमाण कमी जास्त प्रमाणात असू शकतं वेगवेगळ्या भागांमध्ये, परंतु रिस्ता आणि डोंगरावरती चारणाऱ्या ज्या मेंढ्या आहेत तर त्यांची पिलांची मर जरा जास्त प्रमाणात झाल्यामुळे आता सध्या मार्केटमध्ये फार मोठा तुटवडा आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे अवेलेबल असतील त्यांनी त्यांचे वजन वाढवण्यावरती लक्ष द्या आणि जास्तीत जास्त नफा कमवण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करा. आणि मार्केटमध्ये तुम्हाला खरंच त्यावरतीच काम करायचं असेल तर मात्र तुम्हाला ही फार मोठी संधी आहे ह्या मार्केटमध्ये सध्या उतरण्याची आणि तुमच्या वेगवेगळ्या तुमच्याकडे असणारी या मार्केटमध्ये पशुपालकांसाठी असलेली संधी शोधण्यासाठी आपल्याला सध्या फार अनुकूल वातावरण आहे, हे सुचवण्यासाठी मी आज तुम्हाला एक व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, त्यात आणखी काही गोष्टी मला तुम्हाला सुचवायच्या आहेत. थोडेसे व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, माहितीपूर्ण होणार आहे, थोडासा लांबला तरी शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन व्यवसायामध्ये पडताना तुम्ही शेडची बांधणी थोडीशी व्यवस्थित करा. थंडी आणि पावसापासून आपल्याला पिलांचं कसं रक्षण करता येईल, आपला मधलं स्टॉक मर होणार नाही किंवा त्यांना होणारी पिल्लं ही निरोगी होतील आणि आपल्या शेडमध्ये आजार येणार नाही, त्याची काळजी घेण्यासाठी तुम्ही माझी मागचे व्हिडिओ सुद्धा बघा, लसीकरणाचे व्हिडिओ सुद्धा पाहू शकता. तर फार सगळ्यात महत्त्वाचं, आपलं पशुधन आजारी पडणार नाही ह्यासाठी तुम्हाला काळजी म्हणून लसीकरण अगोदर करून घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मदर स्टॉक वाढवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. यांच्या चाऱ्याच्या नियोजनामध्ये सुद्धा तुम्हाला आता उपलब्ध असणारे सोयाबीन, तूर बुसकट असेल, हरभरा बुसकट असेल, याचा स्टॉक करून घ्यायला सुरुवात करावी लागेल. आता ज्यावेळेस शाळूचे दिवस येतील, सुगीचे दिवस येतील, त्यावेळेस शाळू म्हणजे कडबा ज्वारीचा तो जरा स्टॉक करून ठेवा. आणि वर्षभर आपल्याला वाळा चारा, सुका चारा आपल्याला पिलांना द्यावा लागतो. त्यामुळे त्यांच्या आहारामध्ये जवळपास आपल्याला 50% हा सुका चारा द्यावा लागतो. त्याच्यामुळे त्याचा स्टॉक आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मकेचा मुरघास करून ठेवा, तो सुद्धा तुम्हाला 12 महिने आपल्या पिलांना त्यांचं पोषण होण्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीने वापरता येईल. वेळेस खाद्य हे विकतच आणलं पाहिजे किंवा त्याच्यावरती जास्त भर दिला म्हणजे आपले बकऱ्यांचे वजन होतील असा विचार करू नका. तर आपल्याला कमीत कमी विकत पशुखाद्य आणावं लागेल, त्याचा वापर आपल्याला लिमिटेड कसा करता येईल आणि आपल्या पशूंना आपल्याला जास्तीत जास्त प्रोटीन आणि त्यांची वाढ व्यवस्थित होण्याकरता ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या आपल्याला आहारामधून म्हणजे पशु चाऱ्यामधून कसे देता येतील त्याचा विचार करा. शेवरीचा जर आपण वापर करू शकतो, मेथी घासाचा वापर करू शकतो, याच्यामधून सुद्धा जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन आपल्या पशूंना दिलं जातं. शेळीपालन असेल किंवा मेंढीपालन असेल, फक्त शेळीपालनाचा सुद्धा मी तुलना करून तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता की शेळीपालनापेक्षा मेंढीपालन सरस कसं आहे ते पण. आता काही भागांमध्ये बोकडाचं मटण खाल्लं जातं, काही भागामध्ये बोलायचं म्हणजे मेंढ्यांचं मटण खाल्लं जातं. म्हणजे त्या तुमच्या एरियानुसार यामध्ये काही कमी अधिक प्रमाणामध्ये मार्केटची परिस्थिती असू शकते, त्याचाही तुम्ही अभ्यास करा. आमच्या इकडे जर किरकोळमध्ये 800 रुपये मटण जात असेल तर तुमच्याकडे ते कदाचित 750-700 रुपये पण असू शकतं. त्याच्यामुळे तुमच्या भागानुसार तुमच्या एरियामध्ये कशी उपलब्धता आहे मार्केटमध्ये त्याप्रमाणे तुम्हाला काही निर्णय घ्यावे लागतील. तर याची सुद्धा तुम्हाला आता कला अवगत करावी लागेल या व्यवसायामध्ये काम करण्यासाठी. तर काही ठिकाणी आम्हाला चारा जास्त महाग घ्यावा लागतो, तो तुमच्या तिकडे तो कमी स्वस्त उपलब्ध होत असेल. त्याच्यामुळे कमी अधिक प्रमाण हे ज्याप्रमाणे उत्पादन खर्चामध्ये कमी अधिक प्रमाण खर्च होतो तसंच तुमचं उत्पन्नही जर तुमचा खर्च जास्त असेल तर तुम्हाला उत्पन्नही जास्त मिळू शकतं. तर मित्रांनो, याचा सुद्धा तुम्हाला नक्की विचार करावा लागेल. तर आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे की पशुपालनाचं आणि शेळी किंवा मेंढीचा आपल्याला सगळ्यात मोठा फायदा आपल्या जमिनींना जे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी मार्केटमध्ये आता लोकांना रासायनिक खतांचा किती मोठा शेतीवरती परिणाम होतोय, मातीच्या आरोग्यावरती तोटा होतोय, ह्या गोष्टी लक्षात आल्यामुळे लोक आता शेणखत, गांडूळ खत, कोंबड खत आणि मेंढ्यांचं लेंडी खत याला प्रचंड मागणी आहे. नवीन तरुण ह्या शेणखतापासून आणि ह्या लेंडी खतापासून गांडूळ खत निर्मिती करण्याचे सुद्धा प्रकल्प तयार करू शकतात. त्यातून सुद्धा स्वतःला एक नवीन उद्योजक म्हणून पुढे येऊ शकतात. तर ह्या सेंद्रिय शेतीचं वाढतं महत्त्व लक्षात घेऊन सुद्धा आपल्याला या पशुधनाला, आपल्या पशुपालन व्यवसायाला आपल्याला जोड देता येऊ शकते. हे मला तुम्हाला सुचवायचंय की हा फक्त एक मीट मार्केट म्हणून याच्याकडे पाहू नका. सेंद्रिय शेतीचं वाढतं महत्त्व, जैविक खतांची आणि सेंद्रिय खतांची वाढती मागणी या सुद्धा गोष्टी तुमच्या व्यवसायाला पोषक म्हणून काम करू शकतात. फक्त मीट मार्केटमध्ये रेट वाढलेत म्हणून या व्यवसायाकडे वळा असं मी म्हणत नाहीये, परंतु सध्या जे शेतीबद्दल ती रासायनिक खतांच्या वाढत्या किमतीमुळे सेंद्रिय शेतीला जे महत्त्व आलंय, होणाऱ्या कर्करोगाचं वाढतं प्रमाण त्यामुळे सेंद्रिय शेतीला महत्त्व आलंय. विषमुक्त अन्नाची ज्या पद्धतीने चांगल्या सामाजिक संस्था आणि सरकारी पातळीवर सुद्धा आता सेंद्रिय शेतीला महत्त्व येताना आपल्याला मिळतंय, तर त्यावेळी सुद्धा सेंद्रिय खतांची उपलब्धता तयार करण्यासाठी या व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला याची मदत होईल. हा एक पूरक व्यवसाय म्हणून पुढे येऊ शकतात, हे सुद्धा तुम्हाला आता लक्षात घेणं गरजेचं आहे. शेडची बांधणी करताना सुद्धा थंडीपासून आपल्या पशूंचं संरक्षण कसं होईल त्या पद्धतीने शेडची बांधणी करा. आपल्याला पावसापासून त्यांचं संरक्षण होईल आणि हवा मोकळीही राहिली पाहिजे, या पद्धतीने आपल्याला शेडची निर्मिती करावी लागेल. आपल्या जनावरांचं आरोग्य व्यवस्थित राहण्याकरता आपण त्यांना देत असलेला चारा, त्यातून मिळणारे प्रोटीनचं प्रमाण, त्यांना जे हालचाल करण्यासाठी जी ऊर्जा लागते ती परिपूर्ण पद्धतीने त्यांच्या आहार व्यवस्थापनामध्ये असणं गरजेचं आहे. आपण जे काही टाकाल ते ते खाणारच आहेत, परंतु त्यातून त्यांचं पोषण होणं महत्त्वाचं आहे. काल जितके आपण दिवस त्यांचं वय वाढत चालते त्याप्रमाणेच त्यांचं वजनही वाढलं पाहिजे, कारण 1 वर्षापेक्षा जास्त वय असलेली नर आहेत ते मटण मार्केटला सुद्धा त्यांची किंमत फार कमी होते. म्हणून 6 ते 7, 7 ते 8 महिन्यामध्ये, जास्तीत जास्त 8 ते 9 महिन्यामध्ये आपला जो माल आहे तो कटिंगला गेला पाहिजे, तर त्याला जास्तीत जास्त मागणी ही मटण मार्केटमध्ये आहे. हे माझ्या निरीक्षणानुसार हे 7 ते 8 महिने वयाची आणि 30 ते 35 किलो वजन असलेल्या पिलांना मार्केटमध्ये थोडीशी जास्त प्रमाणामध्ये मागणी असल्याचं माझ्या निदर्शनास आले. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सजेस्ट करेल की जरी तुम्ही छोटे पिले आणून मोठी करत असाल तरी सुद्धा त्यांची वजन आणि त्यांचं वय हे 7 ते 8 महिने आणि वजन हे 35 ते 40 किलोच्या पुढे जाऊ देऊ नका. मार्केटमध्ये मग तुम्हाला त्याप्रमाणे ग्राहकांची पसंती कमी व्हायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे जर तुमच्या मार्केटमध्ये जर तुमच्या परिसरामध्ये जर बोलायचं मटण खाणारे लोक जास्त असतील तर तुम्ही मेंढी पालनाला प्राधान्य द्या आणि बोकड पालनाकडे जर तुमच्या एरियामध्ये मीट मार्केटमध्ये काम करणार आहात आणि तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये बोकड खाणाऱ्या लोकांची संख्या जास्त असेल तर तुम्ही शेळी पालनाला प्राधान्य द्या. परंतु शेळी पालन आणि मेंढी पालनाची जर तुलना केली तर शेळ्यांना लागणारं खाद्य असेल किंवा खाद्य वायाला जाण्याचं प्रमाण आहे थोडंसं जास्त आहे. आपल्या शेडमध्ये असणाऱ्या आपल्या जनावरांची थंडीपासून आणि पावसापासून संरक्षण होण्याकरता शेडची व्यवस्थित रचना करा. त्यांना ऊन वारा पावसामध्ये शेडचाही आधार घेता आला पाहिजे आणि त्यांना आवश्यक असेल त्यावेळी ते सूर्यप्रकाशामध्ये मोकळ्या जागेमध्ये सुद्धा त्यांना फिरता आलं पाहिजे. यासाठी सुद्धा थोडासा मोकळा स्पेस आपण ठेवला पाहिजे. एक 8 ते 10 स्क्वेअर फूट एका मेंढीसाठी आपल्याला जागा लागते. ह्या पद्धतीने आपण थोडंसं मोकळ्या जागेचं त्यांना नियोजन करा. सध्या चराऊ क्षेत्र कमी झाल्यामुळे, डोंगराळ भाग कमी झाल्यामुळे आणि जास्तीत जास्त क्षेत्र लागवडीखाली आल्यामुळे सुद्धा आता फिरिस्ती जे मेंढी पालन केलं जातं किंवा पशुपालन केलं जातं याचं प्रमाण कमी होऊन बंदिस्तकडे लोक वळतायत. तर आपल्याला याच्यामध्ये उत्तम पद्धतीने काम करण्याकरता फार मोठा खर्च करण्याची गरज नाही. जेमतेम शेड बांधा, तुमच्याकडे उपलब्ध असणारे आता तुम्ही व्हिज्युअलमध्ये पाहू शकता. अगदी कांद्याच्या जाळ्या माझ्याकडे शिल्लक होत्या, त्यांचा आपण कंपाऊंड म्हणून उपयोग करून ह्यांच्यासाठी आपण बंदिस्त पद्धतीने केले. शेडवरती जास्त खर्च करू नका. नवीन पिलांची खरेदी करा. जर व्यवसायामध्ये नवीन असाल तर छोट्या गटामध्ये खरेदी करून थोडासा अनुभव घ्या आणि मग करा. बाजारामध्ये खरेदी करताना अनुभवी व्यक्तींचा तुम्ही सल्ला घ्या आणि शक्यतो माहितीच्या ठिकाणावरून खरेदी करा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. व्यापार लाईनमध्ये बाजारामध्ये नवीन अनोख्या लोकांना फसवण्याचे फार मोठे फंडे या लोकांकडे आहेत. मी त्या अनुभवातून आले, पुढचा तेच मागचा शहाणा, त्या पद्धतीने तुमची अशी फसवणूक होऊ नये म्हणून मी तुम्हाला सल्ला देईल की माहितीच्या लोकांकडून खरेदी करा आणि या व्यवसायामध्ये पडताना तुम्ही जवळच्या ठिकाणाहून कुठं प्रशिक्षण घेता येते का बघा. या धंद्यातले बारकावे शिकण्याचा प्रयत्न करा. होणारे आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची, जर आले तर काय काळजी घ्यायची, त्यासाठी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहेत. लसीकरणाच्या बाबतीतला ते व्हिडिओ पहा, कोणकोणते आजार आहेत आणि त्याच्यावरती काय उपाय आहेत ते सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगण्याचा हाच हेतू आहे की नवीन व्यावसायिकांनी त्याच पद्धतीने जुन्या व्यावसायिकांनी सुद्धा जे चॅलेंजेस आणि तुमच्या मार्केटमध्ये ज्या ज्या नवीन गोष्टी घडतायत त्यांचा अभ्यास करून या व्यवसायामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कायमस्वरूपी या धंद्यामध्ये काम करणार असाल तर तुमच्याकडे मदर स्टॉक जास्त अवेलेबल असेल तर तुमचा या व्यवसायामध्ये नफा नक्कीच जास्त होईल. छोटी पिल्लं आणून मोठी करण्याचा हा सुद्धा व्यवसाय आहे, परंतु जर तुम्हाला कायमस्वरूपी यामध्ये पैसा आणि प्रतिष्ठा काही नाव कमवायचं असेल, एक ब्रँड नाव तुमचं बनवायचं असेल तर मात्र तुम्हाला नक्कीच यामध्ये तुमचा मदर स्टॉक वाढवणं फार गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांपर्यंतही पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.